शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज टोमॅटोची ड्रिचिंग करत आहोत. पहिली काय झालेलं आहे, पाऊस आलेला आहे आणि याला बिगर मल्चिंगचं लावलेलं आहे. कारण असं होतं, कारण काय झालं, पावसाळ्यामध्ये रानं उपळतात आणि रानं उपळल्यानंतर खूप प्रॉब्लेम होतो. हे मुरमाड रान आहे, इथं पाणी साचत असतं, जरी आपण याच्यात केलं तर अडचण येते. सर्व शेतकरी मित्रांना माहीत विनंती आहे, कोणत्याही वेळेस काय केलं पाहिजे थोडा गांभीर्याने विचार केला पाहिजे. या झाडाला आपण आता बुरशीनाशक, ह्युमिक ॲसिड आणि याची ड्रेचिंग करत आहोत. मित्रांनो, हे रोपं तुम्हाला असं असे दिसते, परंतु 8-10 दिवसांनी रोपांचं पहा, कारण काय झालं, पाऊसच भरपूर आहे हो. हे वेळेस पाऊस चांगला झाला आणि पाऊस चांगला झाल्यामुळं शेतकऱ्यांना देखील चांगलं वाटतंय, परंतु पाऊस 8 दिवस गेले चालू आहे, त्यामुळं काय झालंय, हे तण लय वाढलंय. मित्रांनो, तो खुरपायला त्रास होणार आहे, परंतु आपलं शेती म्हणलं तर थोडंफार काय केलंच पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या ठिकाणी अर्धा एकर टोमॅटोची लावली गेली गेली डिबक पण आतरून घेतलं, पण वारं वावधान खूप शेतकऱ्यांचं अवघड आहे. काय झालंय, शेतकरी आज कोणत्याही पिकाचं आणि आमचं चुकत कुठं माहिती आहे का, आम्ही भाव वाढले हो टोमॅटो लावतो. आज टोमॅटो झाला आहे 50 रुपये किलो, आज आम्ही लावायला लागलो तरी जुगार आहे. चला जाऊ द्या, काय होतं, जास्त जर पाऊस झाला तर आपला फायदा होईल, नाही झाला तर हाय, चला आपली शेतीनं आपण कष्ट. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्रामाणिकप्रमाणे जर कष्ट केलं, आज आपण जसं लहान लेकराला जपतो तसं आपण या पिकाला जपलं पाहिजे. आज याला ठिकाणी आपण ही आज बुरशीनाशकाची आणि MX बुरशी करतो, याच्यामुळं काय होतं, रोपाची मररोग होत नाही. 2 दिवस झाले रोपं लावून, परवा दिवशी रोपं लावलेले आहेत, याला नियमाने 2-3 ड्रिचिंग व्हायला पाहिजे होते, परंतु झाले नाहीत. आता काय होतंय, आज जर आपण हे केलं तर उद्या रोपं टवटवीत दिसतील. पाऊस आणि याच्यामुळं काय करता आलेलं नाही. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व व्हिडिओला शेअर करत चला. खूप सर्वसामान्य शेतकऱ्यांचा चॅनल आहे. आपल्याला शेतीसाठी नवीन नवीन तंत्रज्ञान माहिती जर पाहिजे असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व व्हिडिओला शेअर करत चला व शेतीची नवनवीन माहिती घेत चला. आज जुन्या व पारंपरिक पद्धतीने शेती करण्याचं सोडून द्या. तुम्ही म्हणत असाल जग 21व्या शतकाकडे चाललंय आणि तुम्ही अशी कशी उलटे ड्रिचिंग करता, या बकेटमध्ये भरता आणि त्याची ड्रिचिंग करता. परंतु मित्रांनो, काही गोष्टी प्रमाणाने केल्या पाहिजेत. आपण मल्चिंग हे केलेलं होतं, माझं तिकडे मल्चिंग केलेलं आहे, आमचं सगळं मल्चिंग करतो, परंतु यावेळेस आपल्याला विदाऊट मल्चिंगचं पीक काढून पाहायचं आहे. काय झालं आहे, जर मल्चिंग जास्त झालं तर मल्चिंगचा खर्च होतोय, प्लस याला जे आपल्याला खोडखत घालता येतं ना, ते मल्चिंगमुळं घालता येत नाही. आणि जर आपल्याला वाटलं याला एखादं रासायनिक असो, जैविक असो किंवा सेंद्रिय असो, जर खोडखत द्यायचं असेल तर ते देता येत नाही. त्यामुळं आम्ही यावेळेस काय केलं माहिती आहे का, की असं केलेलं आहे. मित्रांनो, सर्वजण या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर करत चला. आपण आपल्या चॅनलला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खाऊ नका उष्ट.